वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. भाऊ, संत ज्ञानेश्वरांनी आपल्या अल्पशा काळामध्ये, अल्प आयुष्यामध्ये पाच ग्रंथ लिहिले. परंतु ते ग्रंथ बी एवढे क्लिष्ट आहेत की ते साधारण माणसाला समजत नाही. आणि त्या ग्रंथावर अनेक लोक पी एच डी झाले, स्वतःला डॉक्टर म्हणतात. स्वतःचं कितीतरी लोक त्या त्या ग्रंथावर आपले घर चालवितात, श्रीमंत झाले. पण संत ज्ञानेश्वर महाराज मात्र त्यांना कोणी डॉक्टर ज्ञानेश्वर म्हणले का? नाही. संत हे नुसते डॉक्टरच नसतात, हजारो डॉक्टरांचे जनक असतात. तर ते हजारो डॉक्टरांचे जनक आहेत. आमचे भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज देखील त्यांच्या तत्त्वज्ञानावर हजारो लोक <clears throat> P H D केले लोकांनी. त्यांना कोणी डॉक्टर चक्रधर म्हणत नाही, परंतु त्यांनी हजारो त्यांच्या तत्त्वज्ञानावर हजारो लोकांनी म्हणजे पी एच डी धारण केले आणि आपले घरं चालवितात. तर असं आहे. तर मायबाप हो, संत ज्ञानेश्वरांना पाच ग्रंथ लिहिले. ज्ञानेश्वरी, अभंगगाथा, हरिपाठ, अमृतानुभव आणि चांगदेव पासष्टी. ज्ञानेश्वरीमध्ये ते म्हणतात की विषयाचे कांदे वाटोनी, विषयाचे कांदे वाटोनी तयातू रस घेईजे पिळूनी, त्यामध्ये त्यामधला रस काढून घेणे आणि तया ते अमृत मानूनी अमर होणे. आणि त्यातून त्यातला रस काढायचा आणि त्या रसाला अमृत समजायचं आणि पिऊन अमर व्हायचं. हे कसं शक्य आहे? विषयाचे आधीच कांदे आहेत ते, आणि उलट वरी विषयाचे विषयाचे कांदे आहेत, विषयाचे विषयाचे कांदे वाटूनी तया ते रस घ्यायचे पिळूनी आणि तया तया ते अमृत मानूनी अमर होणे, अशी गोष्ट आहे. माय बाबा, कौरव पांडवाच्या युद्धाचं तसंच आहे. वास्तविक धृतराष्ट्र आणि पंडू हे दोघं भाऊ होते सख्खे, आणि त्यांचा राजावर दोघांचा बी अधिकार होता.
परंतु हा जो धृतराष्ट्र होता तर त्यानं धृतराष्ट्रानं धृतराष्ट्राच्या मुलानं पंडुराजाचे पाच पांडव होते, पाचच मुलं होते, त्यांना म्हणजे मारण्याचा प्रयत्न केला, म्हणजे जगातून संपविण्याचा प्रयत्न केला, विषाचे कांदे वाटले आणि संपविण्याचा प्रयत्न केला, लक्षाग्रहात मारण्या ठार मारण्याचा प्रयत्न केला. भीमाला लाडू खाऊ घातले, त्या लाडूमध्ये विष होतं आणि ते <clears throat> विष खाऊन त्या भीमाला पाण्यात खोल डोहात टाकून दिलं. पण तरी श्रीकृष्ण महाराज होत होते पाठीमागं. नमे भक्त प्रणश्यती असं श्रीकृष्ण महाराजाचं ब्रीदवाक्य आहे आणि त्या ब्रीदवाक्याप्रमाणे ते भक्ताची प्रणश्यती कधीच होऊ देत नसतात आणि त्याप्रमाणे त्यांनी त्या भीमाची प्रणश्यती किंवा पांडवाची प्रणश्यती कधीच होऊ देत नाही. परंतु हा दुर्योधन, दुशासन, शकुनी हे नेहमी विषाचे कांदे वाटायचे, विषाचे कांदे वाटायचे म्हणजे स्वतःचंच राज्य समजायचे आणि स्व पांडवाचं काहीच नाही इथं. उलट पांडवांना इथं राहू नये, पांडवांना स्वर्गलोकात जावा, पांडवांना मरावा असं त्यांचं म्हणणं होतं. विषाचे कांदे वाटून वाटून तया ते रस घ्यायचे पिळून आणि तया ते अमृत मानून, हे असे विषाचे कांदे वाटायचे आणि त्यांना मारण्याचा, ठार मारण्याचा प्रयत्न करायचे आणि त्यालाच अमृत म्हणून समजायचे आणि आम्ही अमर होऊ असं ते त्याचं मन मत होतं. हे चुकीचं मत होतं. मायबाप, कधी कोणी कॉफी करून एम बी बी एस झालेला डॉक्टर लोकांना वाचू शकन का? नाही. त्यानं विषाचे कांदे वाटले, कारण तो त्यानं कॉप्या करून एम बी बी एस झाला. तर असं करून कोणी चांगलं होत नाही. कधी कोणी कोणी कधी वाईट काम करून जर ते माझं चांगलं होईल असं जर वाटत असेल कोणाला तर ते चुकीचं आहे. वाईटाचं काम, वाईटाचा शेवट वाईटच होत असतो, चांगल्याचा शेवट चांगलाच होत असतो. कधी बी वाईटाचा शेवट चांगला होत नाही आणि चांगल्या चांगलं करणाऱ्याचा शेवट वाईट होत नाही. तर विषाचे कांदे वाटले, त्यातला त्यातला रस काढा आणि पिऊन टाकला आणि म्हणले आता आम अमर झालो, त्याला अमृत मानलं तर जमणार नाही ते, कारण ते त्यात मरण येणारच आहे. धृतराष्ट्राला तेच झालं. मग स्वतःच्या देखत शंभर मुलं मारले गेले आणि शेवटी त्याला भीक मागावं लागलं, भीक.
सगळे मुलं शंभरच्या शंभर मुलं मारले गेले, जावाई मारला गेला, कर्ण मारल्या गेला, सगळे मारले गेले. आणि शेवटी त्याला इतकं वाईट दिवस आले, शेवटी शेवटी आंधळा आधीच आंधळा, आणि मग तो जंगलात निघून गेला आणि तिथं त्या जंगलाला आग लागली आणि आता पळता येईना, तर कोणीकडं आग हे हे बी कळेना, जिकडं पाहावं तिकडं चटके लागू लागले त्याला आणि त्या तशातच तो त्याला मरण आलं, जळून मेला मायबाप. काय विषाचे कांदे वाटून जर त्यातला आम त्यातला रस काढून कोणी म्हणत असन की हे आम्ही अमृत प्यालो तर अमर होणे, तर ते चुकीचं आहे मायबाप. तर हे असंच आहे. तर संसारामध्ये देखील आपण अशाच गोष्टी करत असतो की म्हणजे खऱ्या गोष्टी द्या सोडून आणि वाईट गोष्टी आपण हे करत असतो. आपण आपला धर्म सोडून दुसऱ्या धर्मात जात असतो आणि ते धर्म आपल्याला चांगला वाटतो, परंतु तो धर्म चांगला नसतो. आपला गीता धर्म हा अत्यंत उत्कृष्ट धर्म आहे. त्यामुळे आपण गीता धर्म सोडून झालं न पाहिजे. गीतेचा गीतेमध्ये जे ज्ञान सांगितलेलं आहे ते काय सांगितलं, किती साध्या साध्या गोष्टी सांगितल्या आपल्याला परमेश्वर प्राप्तीच्या. निर्माण व्हावं, निर्माण व्हा म्हणजे संसाराची आसक्ती सोडा असं सांगितलं तिने. संसाराची निर्माण व्हा, इंद्रियाला जिंका, इंद्रियाला ताब्यात ठेवा, जित संगदोषा, नित्य परमेश्वराचं चिंतन करा आणि कामातून निर्वृत्त व्हा, द्वंद्वातून मुक्त व्हा. सुख नका मानून दुःख नका मानू, कारण सुख बी खोटं आहे आणि दुःख बी खोटं आहे. तर हे असं साधं सोपं सोपं तत्वज्ञान सांगितलं आणि ते सोडून द्यायचं आणि विषयाचे कांदे वाटायचे आणि विषयाचे कांदे वाटूनही तयाचे रस घ्यायचे पिळून आणि तयाचे अमृत मानून अमर होणे. त्या दुसऱ्याच एखाद्या हिंसक धर्माला, अहो ज्या धर्मामध्ये हिंसा चालते सर्रास, the non veg खाल्ल्या जाते दररोज दररोज नॉनव्हेज खाल्ल्याशिवाय त्याचा दिवस माळवत नाही आणि ज्या हिंसा केल्याशिवाय त्याचा दिवस माळवत नाही. आणि अशा धर्मात जर तुम्ही गेले तर विषयाचे कांदे वाटले नाही तर काय केले सांगा. त्या तशा धर्मात गेलो तर आपला काय फायदा होणार आहे? कारण गीते श्रीकृष्ण महाराजांनी गीतेमध्ये सांगितलं, गीतेमध्ये बघा काय सांगितलं, आत्मोपेन सर्वत्र समम पश्यत्योर्जुन सुखम यदि दुःखम सयोगी परमोमत. जो आपल्या आत्म्याला जसं दुःख होत आहे तसं दुसऱ्याच्या आत्म्याला दुःख होत आहे आणि तसं दु मानून आपण दुसऱ्याच्या आत्म्याला दुःख न देणं हे मनुष्य जातीचं कर्तव्य आहे. मग ते तेच गीतेमध्ये सांगितलेलं आहे आणि ते इतर सांगितलेलं नाही. इतर तर दररोज आणि कित्येक असे पंथ आहेत, किती असे काही विचार प्रणाली आहेत की त्या विचार प्रणालीमध्ये चार खुरी आठ खुरी असे म्हणजे त्याचे बळी द्या म्हणतात. आणि असं बळी देऊन जर आपण परमेश्वर प्राप्तीपर्यंत जात असतो, दुसऱ्या प्राण्याच्या बळी देऊन जर आपण दुसऱ्यापर्यंत परमेश्वरापर्यंत आपला वाट जात असेल तर हे तुमचं समज ही चुकीची आहे. त्यामुळं नाही का परमेश्वराची, एकाच परमेश्वराची भक्ती करून तुम्ही परमेश्वरापर्यंत जाऊ शकता. मा मनमनाभव मद भक्तो मध्याजी मानवस करू मामे वैशेषी सत्यम ते प्रतिजानी प्रियशी. फक्त दुसरं काहीच करायचं नाही, परमेश्वराचं चिंतन करत राहायचं आणि परमेश्वराचं चिंतन केलं तर आपण त्या परमेश्वराच्या प्राप्तीला जाऊ शकतो. हे सगळ्यात सोपा आणि खरा खरा अमृताचा मार्ग आहे, अमृताचा मार्ग. आणि इतर लोकांची इतर जे तुम्हाला सांगितले नऊ खुरीन आठ खुरीन दोन दोन पायावालं आणि हे असे जर बळी देणं म्हणजे आपल्या आत्म्यासारखा दुसरा आत्मा समजत नाहीत आपण. आणि मग त्या आत्म्याला आपण ठार मारतो त्या दे देवीपुढे दगडापुढं आणि विषाचे कांदे वाटतो आणि मग ते तो मार्ग हा परमेश्वरापर्यंत जाणारा नाही, तो मार्ग सत्या नरका नरकापर्यंत जाणार आहे मायबापो. म्हणून आपण जो आपला मार्ग आहे, गीताचा मार्ग आहे, तो गीताचा मार्ग अनुसारा. आणि परमेश्वरानं सांगितले की मनमना भव भक्तो, तर माझा भक्त हो आणि काही मागत नाहीत ते, मला फक्त पत्र दे, फूल दे, फळ दे, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रच्छति तदम भक्त पुरतम अस्तामी प्रेतात्मा. नको मला आठ खुरी, नको चार खुरी, नको काही नको, फक्त मला फ फळ दे, फूल दे, पान दे, इतकं नसन तर मला पाणी दे, तरी त्याचा मी आनंदाने स्वीकार करतो. असा म्हणणारे गीतेचा गीतेचे परमेश्वर, गीतेमध्ये सांगितलेले परमेश्वर हे आपल्याला आपल्यासाठी खरंच अमृत आहेत, अमृताचा मार्ग आहे. गीता ज्ञान म्हणजे आपल्याला परमेश्वरापर्यंत जाण्याचा अमृताचा मार्ग आहे. म्हणून मायबाप तो मार्ग अनुसारा त्या मार्गाप्रमाणे चालण्याचा प्रयत्न करा आणि आपलं भलं करून घ्या अशी मी विनंती करतो. इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. आणि या Deval official ग्रुप जो आहे आपला, यात जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.